मुलांच्या टिफिनसाठी कमी वेळेत बनणारा अतिशय पौष्टिक प्रोटीनयुक्त एक पदार्थ पाहूयात. तर त्यासाठी एक कप सोया चंक्स घेतलेले आहेत. हे व्यवस्थित बुडतील इतपत यामध्ये गरम पाणी घ्यायचं, झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटे भिजवून घ्यायचं किंवा पाच मिनिटे हे शिजवून सुद्धा घेऊ शकता. सोया चंक्स भिजतायत तोपर्यंत भाज्यांची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी एक मीडियम आकाराच्या कांद्याचे मोठे मोठेच काप करून घेतले. यासोबतच थोडीशी कोथिंबीर आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या. थोडासा दुधी भोपळा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला. याची साल पील करून घेतली, याचे सुद्धा मोठे मोठेच काप करून घ्यायचे. दुधीची भाजी मुलं इतक्या आवडीने खात नाहीत, पण या पद्धतीने जर दुधी वापरून ही टिक्की बनवली तर मुलं खूप आवडीने खातात. तर असे याचे मोठे मोठेच काप करून घेतले. वीस मिनिटानंतर सोया चंक्स सुद्धा अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत, व्यवस्थित मऊ झालेले आहेत. आता यातलं पाणी पिळून घ्यायचं. सोया चंक्समध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, त्यामुळे अतिशय पौष्टिक अशी ही टिक्की बनवून तयार होते. यातलं सगळं पाणी पिळून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. मिक्सरला दोन ते तीन वेळा फिरवून घेतलं, याची पेस्ट करायची नाही. हे पहा, थोडंसं असं हे मोठं मोठंच वाटून घेतलेलं आहे. आता चॉपरमध्ये कांदा, मिरची, कोथिंबीर आणि दुधी भोपळा घेतला. आता इथे मी थोडासा दुधी भोपळा वापरलेला आहे, याऐवजी कोणतीही भाजी वापरू शकता. चॉपरला हे अगदी बारीक असं चॉप करून घ्यायचं. चॉपरला बारीक करून घेतल्यामुळे टिक्कीमध्ये याचा क्रंच तसाच राहतो आणि त्यामुळे मग मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. आता एका भांड्यामध्ये मिक्सरला लावून घेतलेले सोया चंक्स घेतले. यामध्ये चॉपरला वाटून घेतलेला सगळा मसाला काढून घेतला. आता यामध्ये पाव ते वन थर्ड कप तांदळाचं पीठ घ्यायचं, एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, त्यानंतर एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला आणि चवीपुरतं मीठ घालायचं. यामध्ये पाणी न घालता हातानेच व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. सोया चंक्समध्ये थोडासा ओलसरपणा असतो, त्यामध्येच हे आपल्याला मळून घ्यायचंय. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे या बॅटरला बाइंडिंग खूप चांगलं येतं, त्यामुळे टिक्कीला व्यवस्थित आकारसुद्धा देता येतो. त्यामुळे तेलावरती परतून घेताना किंवा तळून घेताना याचे तुकडे तुकडे होत नाहीत. आता या पद्धतीने याच्या टिक्क्या बनवून घ्यायच्या. हे आपण तळून घेणार नाही, थोड्याशा तेलामध्ये तव्यावरतीच परतून घेणार आहे आणि तरीसुद्धा आतपर्यंत टिक्की व्यवस्थित शिजली जाते. तर या पद्धतीने लहान मोठ्या कोणत्याही आकाराच्या टिक्क्या तुम्ही बनवून घेऊ शकता. यामध्ये भरपूर भाज्यांचा वापर करून सुद्धा ही टिक्की बनवू शकता. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे, याला तेल लावून घेतलं. कमी तेलावरती सुद्धा आतपर्यंत ही टिक्की व्यवस्थित शिजण्यासाठी आणि बाहेरचा लेअर मस्त कुरकुरीत होण्यासाठी थोडंसं यावरती तेल घ्यायचं. मंद आचेवरच ही टिक्की आपल्याला दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्यायचे. शक्यतो जाड तळाचा तवा वापरायचा, म्हणजे मंद आचेवर ही टिक्की करपत सुद्धा नाही, आतपर्यंत व्यवस्थित भाजली जाते आणि बाहेरचा लेअर सुद्धा मस्त कुरकुरीत बनतो. तर दोन्ही बाजूंनी थोडं थोडं तेल टाकून टिक्की व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. हे पहा, रंग सुद्धा मस्त आलेला आहे.
तळून न घेता तव्यावरतीच हे आपण थोड्याशा तेलामध्ये भाजून घेतलं, त्यामुळे टिक्की जास्त तेलकट सुद्धा होत नाही. सकाळच्या टिफिनसाठी जर ही टिक्की बनवणार असाल तर आदल्या रात्रीच सोया चंक्स शिजवून मिक्सरला वाटून सुद्धा हे स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे सकाळी घाई गडबडीच्या वेळी फक्त यामध्ये बाकीचं साहित्य घालून लगेचच टिक्की बनवू शकता. आता या टिक्कीसोबत खाण्यासाठी मस्त चटणी सुद्धा पाहूयात. तर त्यासाठी पाव वाटी फुटाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले. यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि मिरची घेतली. चार चमचे दही, थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर घालायची. थोडंसं पाणी घालून मिक्सरला हे बारीक वाटून घ्यायचं. मस्त चटपटीत आणि चटणी सुद्धा अतिशय पौष्टिक बनते. तर मुलांसाठी अतिशय पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त हा पदार्थ बनून तयार झाला. टिफिनसाठी दोन किंवा तीन जरी या टिक्क्या दिल्या तरी सुद्धा दिवसभर भूक लागणार नाही. वरच्या दोन्ही बाजू अगदी कुरकुरीत होतात आणि आतपर्यंत ही टिक्की व्यवस्थित शिजली जाते, कारण मंद आचेवरच ही टिक्की व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. तर मुलांच्या टिफिनसाठी हा अतिशय पौष्टिक नाश्ता नक्की करून पहा. लहान मुलांना सुद्धा खूप आवडेल.